नमस्कार मित्रांनो मी ऋषिकेश मस्तूत आज मी आलेगाव बुद्रुक या गावात आलेलो आहे तर या सरांच्या मार्फत त्यांच्या मावशीला आपण गेल्या पंधरा दिवसापूर्वी सक्सेस आणि जॉईंट केअर हे के दिलं होतं तर आपण मावशीला विचारूया की औषध घेण्याच्या अगोदर त्यांना काय त्रास होत होता आणि औषध घेतल्यानंतर त्यांना कसा फरक पडलाय मावशी नमस्कार तुमचं नाव सांगा औषध घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता मांदू चक्कर यायची ओके आणखी दुखायचं डोकं आता तुम्ही पंधरा दिवस झाला औषध घेतले पंधरा दिवसामध्ये तुम्हाला किती फरक पडलाय चांगला पडला किती टक्के पन्नास टक्के फरक वाटतो बघा मित्रांनो पंधरा दिवसामध्ये पन्नास टक्के फरक जाणवलाय आमच्या मावशा येत्या त्यांना माझं नाव वैभव हनुमान शेलार साजल सरांची माझी पहिल्यापासून ओळख आहे तर त्यांनी बऱ्याच दिवसापासून हे प्रोडक्ट विकतात ते मला माहीत होतं त्यामुळे मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं म्हटलं सर आमच्या मावशीला असा प्रॉब्लेम आहे त्यांना सतत चक्कर येत होती मग मी जेव्हा शिरा दुखत होत्या पटाही त्याच्या कायम लावून होता मग त्यांना हे औषध चालेल सरांच्या मार्फत घेतलं आज आठ दहा दिवस झालं ते औषध घेतात तर त्यांचं चक्कर यायची पूर्ण बंद झाली आणि मानाला पट्टा जी लावा लागत ला okay. हो ला होता ती पण बंद झालेला आहे चांगला फरक आहे त्या औषधापासून पहिले चक्कर सारखे येत होते ना हो तर दररोज चक्कर या दररोज चक्कर येत होते आता आपलं औषध घेऊन किती दिवस झाले पंधरा दिवस होत आले पंधरा दिवसा चक्कर एकदा पण आले एकदा पण आले नाही आणि त्यांच्या मानेला पट्टा कंटिन्यू होता पट्टा पण पूर्ण पट्टा नाही काय नाही तिथं तोंड पण असं सुटलो होत औषधे गोळा खाऊन आणि दवाखान्यासाठी भरपूर खर्च केला तीन वर्ष गोळ्या तीन वर्ष गोळ्या चालू होत्या गोळ्या पूर्ण बंद झाल्या दादा पहिले तुमच्या ज्या गोळ्या चालू होत्या चक्क करण्यासाठी त्या तीन वर्ष चालू होत्या आपलं औषध चालू केल्यापासून पूर्ण बंद आहे वैभव सर ह्या औषधा तुम्ही इतर लोकांना काय सांगता माल तर म्हणणं आहे की जरूर हॉस मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारची औषध असते पण ही साजन सर आपल्या जवळचे आहे त्यांनी विश्वासाने आपल्याला औषध दिलेलं आहे स्वतः मी पहिल्यांदा माझ्या घरी उपयोग केलाय त्यामुळं सर्वांनी औषध घ्यावं ही विनंती करतो